नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडात टाकताच विरघळणारी आणि थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खाल्ली जाणारी अशी ही पारंपरिक पद्धतीतली आपण गुळपापडी पाहणार आहोत. अतिशय सुंदर होते, अगदी मऊसूत होते आणि घरातले साहित्य वापरून ही आपण गुळपापडी करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यानंतर आपण इथं फुल्ल एक वाटी इथं तूप टाकणार आहोत. बघा, इथं प्रमाण लक्षात ठेवा, मी फुल्ल एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने बरोबर इथं 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेणार आहे. म्हणजे 1 वाटी तूप आणि 2 वाट्या इथं गव्हाचं पीठ आपण वापरायचं आहे. आता थोडंसं तूप कडकडत आलं की त्यानंतर आपण लगेचच 2 वाट्या इथं गव्हाचं पीठ टाकणार आहोत आणि हे पीठ आता आपण भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं आपण पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम ही अगदी मंद ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण हे पीठ भाजून घ्यायचं आहे. बघा, जसजसं आपण पीठ भाजत जाईल तसतसं काय होतं, गव्हाचं पीठ जे असतं ते पूर्ण पहिल्यांदा तूप शोषून घेतं आणि त्यानंतर जसजसं पीठ भाजत जाईल त्या पद्धतीनं काय होतं की ते पीठ पूर्ण तूप सोडायला लागतं, म्हणजे कढई पूर्ण तूप असं सोडायला लागते. त्यामुळे जास्त अगदी एकदमच तूप जास्त ओतायचं नाही. आपण फुल्ल एक वाटी तूप घेतलेलं आहे, ते प्रमाण अगदी योग्य आहे आणि त्यानं अतिशय सुंदर अशी आपली वडी बनणार आहे. बघा, थोडं थोडं आपण असं हलवत याला एकसारखं हलवत खमंग असं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना आणखीन एक लक्षात ठेवायचं आहे की इथं पीठ कुठंही करपता कामा नये, लागता कामा नये कढईला, याची मात्र काळजी घ्यायची आहे, कारण याचा वास जरी लागला तरी त्या वडीची चव ही बदलते. त्यामुळं पीठ हे अगदी मंद आचेवरती मस्त असं भाजून घ्यायचं आहे. अगदी खमंग होईपर्यंत, थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण हे पीठ भाजून घ्यायचं आहे. इथं पीठ भाजण्यासाठी बघा, इथं 10 मिनटं मला कंप्लीट इथं लागलेले आहेत, 10 ते 12 मिनटं लागलेले आहेत आणि त्यानंतर हे खमंग पीठ असं भाजून झालेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता की जसजसं पीठ आपण भाजत जाईल तसतसं त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि थोडासा त्याचा असा गोळा बनत आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर आता हे पीठ असं मस्त असं भाजून झालेलं आहे, खमंग असं भाजलेलं आहे. असा पीठ तुम्ही बघितलं तर अगदी गोळा बनणार आहे असं हे पीठ आता भाजलेलं आहे. म्हणजे कढईनं पूर्ण तूप सोडलेलं आहे, म्हणजे पीठ अगदी खुसखुशीत असं हे भाजलं गेलेलं आहे. आता काय करायचं, आता पीठ आपलं भाजून झालेलं आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत गूळ. आता गुळाचं प्रमाण इथं लक्षात ठेवा, आपण 1 वाटी तूप घेतलं होतं, 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि फुल्ल 1 वाटी इथं आपण गूळ घेणार आहोत. ज्या वाटीनं आपण तूप गहू पीठ मोजलेलं आहे त्याच वाटीचा वापर करून आपण इथं गूळ पण घ्यायचा आहे आणि त्यानंतर गूळ त्यामध्ये टाकून लगेचच आपण गॅस पूर्ण इथं बंद करायचा आहे. जेव्हा आपण जेव्हा आपण इथं गूळ टाकतो त्यावेळेस लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये गूळ पूर्ण विरघळीपर्यंत आपण हे पीठ परतवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आता ह्याच्या आपण वड्या पाडणार आहोत. तुम्ही पाहू शकता पीठ अगदी मऊसूत असं मस्त असं बनलेलं आहे. आणखीन एक इथं लक्षात ठेवायचं आहे, ह्या वड्या पाडायच्या अगोदरच आपण ताटाला तूप लावून ठेवायचं आहे, कारण हे गरम गरम मिश्रण आपण लगेच ताटामध्ये ट्रान्सफर करणार आहोत. लक्षात ठेवा, हे जर पीठ असंच कढईमध्ये ठेवलं तर ते पूर्ण कोरडं होतं आणि वड्या अजिबात पडणार नाही. बघा, इथं ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. लगेचच हे मिश्रण त्यामध्ये टाकायचं आहे. हे पीठ जरी कोरडं दिसत असेल तर ह्यामध्ये मॉइश्चर फार आहे, म्हणजे यामध्ये खूप ओलसरपणा आहे. आता त्यानंतर काय करायचं, हे गरम आहे पीठ पूर्ण, त्यानंतर लगेचच आपण ही जी प्रोसिजर आपण करणार आहोत ती फास्ट करायची आहे. आता लगेचच आपण असं सेट करून घ्यायचं आहे वडींसाठी. अगोदरच आपण ह्यामध्ये तूप लावून जर ठेवलं तर ही प्रोसिजर फास्ट होऊ शकते आणि लगेचच आपल्याला वड्या पाडण्यासाठी हे मिश्रण तयार होऊ शकतं. बघा, इथं थोडंसं तुम्ही ड्रायफ्रूट्स यूज करू शकता, नाहीतर मी इथं काय केलेलं आहे, खसखस टाकलेली आहे. आता खसखस पूर्ण लावून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला इथं हे जे मिश्रण आहे ते पूर्ण सेट झाल्या झाल्या लगेचच आपल्याला इथं वडी पाडून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, हे पीठ जास्त म्हणजे हे जे मिश्रण आहे ते थंड होता कामा नये. आपण आता इथं थोडंसं गरम आहे तोपर्यंतच आपण वडी पाडून घ्यायची आहे, म्हणजे लगेचच काढायचं नाही, पण फक्त त्याला आकार म्हणजे शेप देऊन ठेवायचा आहे. बघा, मी इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, अजून पीठ आपलं म्हणजे हे मिश्रण जे आहे ते गरम आहे. त्यानंतरच आपण इथं काय करायचं आहे, वडी पाडून घ्यायची आहे. म्हणजे फक्त असं कट करून घ्यायचं आहे, काढायची गडबड करायचं नाही. बघा, इथं मी पूर्ण या ताटामध्ये ह्या वड्या पूर्ण अशा कट करून घेणार आहे, म्हणजे फक्त त्याला असा आकार कट देणार आहे. आणि त्यानंतर आता थोड्याशा वेळानंतर म्हणजे थोडंसं कोमट होत आलं की नंतर आपण ही वडी काढून घ्यायची आहे. बघा, मी पीठ गरम असताना वडी कट केलेली आहे आणि वडी काढताना पूर्ण म्हणजे कोमट असताना मी वडी काढत आहे. बघा, इथं तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी वडी बनलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सहजच वडी निघते आणि तुम्ही पाहू शकता खसखस टाकल्यामुळं तर अतिशय सुंदर असं दिसत आहे. कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर इथं या पद्धतीनं असं आपण सगळ्या या वड्या काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी ही वडी बनलेली आहे आणि या थंडीच्या दिवसामध्ये अशी वडी तर लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक असते. लहान मुलांसाठीच काय, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच ही उपयुक्त आहे. कारण थंडीच्या दिवसामध्ये गूळ, तूप आणि गव्हाचं पीठ असं वापरून जर ही गुळपापडी बनवली तर घरात सगळ्यांना आवडेल देखील आणि पौष्टिक असा हा पदार्थ थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खावावा. त्यानंतर तुम्ही इथं लक्षात घेऊ शकता की घरातलं साहित्य आपलं आहे आणि त्यामध्ये जर अशी एवढी भन्नाट अशी जर वडी बनत असेल तर जरूर बनवाल. चला तर त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता मी इथं सगळ्या वड्या ह्या कट करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता त्याचं टेक्स्चर पाहू शकता, अतिशय सुंदर आलेलं आहे. आणि गहू गुळापासून असा हा पौष्टिक पदार्थ नक्की बनवा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर आजची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर तुम्हाला यातली एक वडी मी इथं फोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता बघा किती मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आणि अतिशय मऊसूत झालेला आहे आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही वडी बनलेली आहे. बघू शकता अतिशय मस्त आणि खुसखुशीत आणि भन्नाट चवीची आणि मऊसूत अशी ही गुळपापडी या थंडीच्या दिवसामध्ये जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या.